नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की देशमुखांच्या घरी मंगळागौरी सुरू असते. घरी मालिनीने तिच्या मैत्रिणी मैत्रिणींना बोलावून घेतलेलं असतं आणि खूप आनंदामध्ये इथे खेळ खेळले जात असतात. तर मित्रांनो, या सगळ्या बायकांसोबत काव्या व नंदिनी खूप एन्जॉय करत असतात. तर मित्रांनो, हे सगळे खेळ खेळत असतात. वसू आत्या व रम्या मात्र हे सगळं वरून बघत असतात आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून जे आहे ते त्यांना कसं तरी होत असतं. काव्या व नंदिनीला धडा शिकवायचं असं वसू आत्याचं मनोमन ठरवलेलं असतं तिने. ते दोघींचं असं काहीतरी वीक पॉईंट शोधायचा ज्यामुळे या दोघींनाही मानिनी आता हाताला धरून घराबाहेर काढेल अशी ती गाठच बांधते मनाशी. मंगळागौर झाल्यानंतर घरामध्ये गणपती बाप्पाच्या स्थापनेची तयारी सुरू होते. सगळेजण उत्साहामध्ये लगबगीने तयारी करत असतात. आनंद निवासमध्ये सुद्धा जीवा आणि नंदिनी बाप्पाची स्थापना करतात. तिथे मोठ्या जल्लोषामध्ये नंदिनी गणपती हातात घेऊन मूर्ती ठेवते. त्यानंतर जीवा व नंदिनी दोघांच्या हाती आनंद निवासमध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. पण तिथे अचानक एक व्यक्ती येतो आणि त्या दोघांसमोर येऊन उभा राहतो. हा माणूस बहुतेक जीवा नंदिनीच्या घटस्फोटाची केस सांभाळणारा ॲडव्होकेट असेल. तिकडे काव्या व पार्थ सुद्धा बोलत असतात. तर आता काव्या आणि पार्थला भेटायला देखील अचानक एक व्यक्ती आलेली असते. बहुतेक ही केस सांभाळण्यासाठी हा लॉयर असेल, म्हणजेच वकील असेल, कारण की त्याला बघून इकडे यांनाही धक्का बसलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं तो व्यक्ती कोण आहे हे आता आपल्याला आजच्याच भागात कळेल. पण तुम्ही ते पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.